श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, डोळ्यातून पडलेला अश्रू आणि नजरेतून पडलेली माणसं ही पुन्हा त्यांची स्वतःची जागा कधीच मिळवू शकत नसतात. आपल्याला ओता आलं पाहिजे. विनता आपोआप कधीही येत असतं, मग तो धागा असो किंवा नाती असो. आयुष्य खळखळून जगण्याचा एक छोटासा नियम आहे. रोज काहीतरी नवीन चांगलं लक्षात ठेवायचं आणि रोज काहीतरी वाईट विसरून जायचं. श्रोते हो, अंतर्मनात कितीही संघर्ष असला तरी चेहऱ्यावर हास्य दाखवणं हा जीवनातील सर्वश्रेष्ठ अभिनय असतोय. आणि श्रोते हो, हा अभिनय आपल्याला करता आला पाहिजे तरच आपल्या आयुष्याचा प्रवास आपण पूर्ण करू शकत असतोय. नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. जसे संस्कार तसे विचार, जसे विचार तशी वृत्ती, जशी वृत्ती तसे आचरण, जसे आचरण तसे चरित्र, आणि जसं चरित्र तसा सन्मान आणि इज्जत. इज्जत पैशाने नव्हे तर कर्तृत्वाने मिळत असते. कितीही चांगली गाडी ओढली तरी घोड्याला चापकाचं फटकं खावं लागतात. झाडाने कितीही चवदार गोड फळं दिली तरी त्यांना दगडाचा मार चुकत नाही. तसं आपण किती महान व्यक्ती झालो तरी लोकांच्या टीकापासून आपली सुटका नसते. आयुष्याचा प्रवास दुःखाचं हेलकावं खात होत असतो. निस्वार्थी जगायचं ठरवलं की जीवाला जीव देणारी माणसंही भेटत जातात. आपल्याकडं काय आहे किंवा आपण कोण आहोत यावर सुख कधीच अवलंबून नसतं. आपल्या मनात कोणतं विचार चालू आहेत यावर सुख अवलंबून असतं. लाखाची गाडी एका चावीवर आणि ब्रेकवर अवलंबून असते. कोटीचं घर एका कुलूप आणि किल्लेवर अवलंबून असतं. तसंच आपलं व्यक्तिमत्व हे सुद्धा आपल्या विचारावर आणि स्वभावावर अवलंबून असतं. आधार देणारा हात हा रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श आणि शब्दरूपी सल्ला मात्र बळ देणारा असावा. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, तसाच जो निरंतर प्रयत्न करतो त्याला यश, सुख, समाधान आणि आनंदाचा मार्ग सापडतो.
आपल्या आयुष्याच्या एक पात्री प्रयोगामध्ये हसण्यापेक्षा रडण्याला जास्त टाळ्या आल्या म्हणून कायम रडतच राहावं असं नसतं. स्वतःसाठी जगायचं की त्या टाळ्यांसाठी जगायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. माणूस इतर गोष्टीत किती कच्चा असला तरी चालेल, पण तो माणुसकीमध्ये पक्का असला पाहिजे. कारण पद महत्वाचं नसतं, तर आपल्या विचारांची गुणवत्ता महत्वाची असते. ज्या व्यक्तींना कौतुक आणि निंदा एक समान वाटतात त्या व्यक्तीच्या जीवनात शांती आणि आनंद हा कित्येक पटीनं वाढतो. चांगल्या भावनेनं सगळं काही करावं, पण कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवू नये, म्हणजे कधीही निराश व्हायची वेळ येत नाही. सकारात्मक असावं, आनंदी असावं. एकदा का सुखाचं छोटं छोटं कण वेचण्याची सवय झाली की पर्वतासारख्या दुःखाचं विसर्जन व्हायला वेळ लागत नाही. सुंदर गुलाबालाही काट्यावर उभं राहावं लागतं, कमळाला चिखलात उभं राहावं लागतं, पण तरीही ते जराही स्वतःच काटा किंवा चिखल लागू देत नाहीत. कोमल भावनाने खोलतात, सुगंध देतात. तसंच आपल्या जीवनाचं आहे. दररोजच्या जीवनात अनेक गोष्टीमुळे त्रास, मनस्ताप होतो, पण आपण मन शांत संयमी ठेवलं तर आपलं हे आयुष्य सुंदर फुलासारखं नक्की सुगंधी, आनंदी होतं. जीवनात अडचणी किती असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. शत्रूलाही मित्र बनवण्याची क्षमता मधुर शब्दात असते. सख्यांनाही वैरी बनवण्याची क्षमता स्वार्थी भावनेत असते. विश्वासाला जिंकण्याची क्षमता सत्यात असते आणि जवळ काही नसूनही आयुष्यभर आनंदात जगण्याची क्षमता मोकळ्या मनात असते. डोळे हे स्पर्शापेक्षा चांगल्या रीतीनं भावना व्यक्त करू शकतात. स्पर्श हा शब्दांपेक्षा चांगल्या रीतीनं दिलासा देऊ शकतो, पण शब्द हे जर योग्य रीतीनं वापरलं गेलं तर ते डोळ्यांना ओलावून हृदयाला स्पर्श करू शकतात.
वाट दाखवणारे आणि वाट लावणारे हे पुष्कळ असतात, परंतु वाटच नसताना ती निर्माण करून त्यावर बोट धरून चालायला लावणारे खूप कमी असतात. त्यांना कुठलीच उपाधी पुरेशी नसते. त्यांच्या पुढं फक्त नतमस्तक व्हायचं असतं. माणूस घर बदलतो, मित्र बदलतो, कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. सुखदुःखाच्या वाटेवरून जाताना मित्र मिळवायचे असतात, शत्रू वजा करायचे असतात. सुखाने गुणायचं असतं, दुःखाने भागायचं असतं. उरते ती बाकी समाधान असते. सज्जन माणूस म्हणून जन्माला येणं हा योगायोग आहे, पण सज्जन म्हणून मरणं ही आयुष्यभराची कमाई आहे. नावं ठेवणं सोपं आहे, परंतु नाव कमावणं अवघड आहे. दुसऱ्याला दुःख देऊन आनंदी होतो तो दानव, दुसऱ्याच्या दुःखानं जो दुःखी होतो तो मानव, दुसऱ्याच्या सुखानं जो सुखी होतो तो महामानव, आणि स्वतः दुःख सोसून जो दुसऱ्याला सुख देतो तो देव मानव. भ्रमाचा भोपळा फुटल्याशिवाय वास्तवाचं भान येत नसतं आणि जबाबदारीची जाणीव झाल्याशिवाय डोळ्यातलं खूळ जात नाही. परंतु वेळ निघून गेल्यावर पश्चातापाशिवाय काहीच राहत नाही. फाटलेल्या कापडाला सांधताना क्षणभर टोचणारी सुई ही सर्वांच्या लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा हा कोणालाही कधीच दिसत नाही. माणसाची नीतिमत्ता ही साफ पाहिजे. भले काही मिळवता आलं नाही तरी चालेल, पण कुणाचं हिसकावलं नाही याचा आनंद कायम सोबत राहील. ज्याच्या घरची तुळस फुललेली असते त्यांच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो. जिथं रोज सायंकाळी दिवे लागण होते तिथं भक्तीची कमतरता नसते. जिथं शुभम करोती होते तिथं संस्काराची नांदी असते. जिथं दान देण्याची सवय असते तिथं संपत्तीची कमी नसते. आणि जिथं माणुसकीची शिकवण असते तिथं माणसांची कमी नसते. आयुष्यात जर मित्रच भेटले नसते तर कधीच विश्वास बसला नसता की अनोळखी माणसं सुद्धा रक्ताच्या नात्यापेक्षा खूप जवळशी असतात. चुकीचं काम न केल्यास चिंता राहत नाही. विचार ठाम असल्यास मनात गोंधळ निर्माण होत नाही आणि प्रामाणिक असल्यास कशाचीही पर्वा भीती वाटत नाही.